मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
चला चिनावल, चला चिनावल, चला चिनावल. जागृत श्री नवनाथ मंदिरावर याही वर्षी 4-5 हजार भाविक एकत्र येऊन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने सामूहिक सेवा करत आहेत. या सेवेचे 11वे वर्ष असून या दिवशी सेवा करण्याची फलश्रुती फार मोठी आहे. अनेकांचे प्रलंबित प्रश्न, समस्या या दिवशी पारायण केल्याने मार्गी लागलेल्या आहेत. या ठिकाणी सेवेला भाविक आला व तो खाली गेला असा कोणीच नाही. प्रत्येकाची मनोकामना श्री नवनाथ महाराजांनी पूर्ण केलेली आहे, असे अनुभव अनेक भाविकांनी सांगितलेले सुद्धा आहेत. त्यांचे अनुभव ऐकून अंगावर भक्ती आणि शक्तीचे शहारे येतात की कशा प्रकारे नवनाथ महाराजांच्या कृपेने भाविक भक्तांचे प्रश्न मार्गी लागले, समस्या दूर झाल्यात. या ठिकाणी पारायणास बसणारे भाविक भक्तगण नारळ ठेवत असतात. त्या नारळाला पारायणाच्या ऊर्जेमुळे, देवस्थानाच्या ऊर्जेमुळे पारायण संपल्यावर तडा जातो, नारळ फुटतं. नारळ फुटल्याने अनेकांचे दोष, बाधा नष्ट झाल्याचे दिसून आले आहे. चला तर मग चिनावल नगरीला दिनांक 11 फेब्रुवारी रविवार सकाळी ठीक 8 वाजता एक दिवसीय नवनाथ पारायणसाठी. ही सामूहिक सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा असून ही येणारी संधी चुकवू
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.